वरणगाव फॅक्टरीत शिवजयंती निमित्त विविध स्पर्धाचे आयोजन. वरणगाव आयुध निर्माणी वसाहत मध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव निमित्त विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. सतरा फेब्रुवारी पासून उत्सवाची सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर फेब्रुवारी अठरा रोजी सकाळी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शिवकालीन किल्ले निर्मिती स्पर्धा आयोजित करण्यात आली. त्यानंतर चित्रकला स्पर्धा सुद्धा आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. कार्यक्रम एकोणीस रोजी शिवजयंती उत्सव अधिकारी वर्ग युनियन असोसिएशनचे पदाधिकारी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असून व सायंकाळी शोभायात्रा संपन्न होणार आहे. या सर्व कार्यक्रमात वसाहतमधील तसेच परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जन्मोत्सव समिती अध्यक्ष एम जे शिंदे, सचिव के एम पाटील, कार्याध्यक्ष मधुकर पाटील, खजिनदार रवी पाटील, दीपक चाळके सर, अशोक पाटील, तुळशीराम पाटील, योगेश पाटील, समाधान बगले, संदीप पाटील, नरेंद्र पवार, जयवंत महाजन, उमेश अहिरराव, संजय पाटील, योगेश ठाकरे, राहुल पाटील, वाय आर पाटील व सहकारी परिश्रम घेत आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.
महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
जय शिवराय. सालाबादप्रमाणे ह्यावर्षी देखील शिवजयंतीची सुरुवात जी आहे ती जोरदार झालेली आहे. कालपासून मोठ्या उत्साहाने स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी मॅरेथॉन स्पर्धा, जवळजवळ एकशे साठ स्पर्धक त्यामध्ये सहभागी झाले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ले बांधणीची खूप ओढ होती. अनेक किल्ले त्यांनी महाराष्ट्रात बांधले. त्यामुळे मुलांना किल्ले बांधणे ही कला शिकवण्याकरता आज किल्ले बांधणे ही स्पर्धा झाली. त्यानंतर चित्रकला, त्यामध्ये शिवकालीन चित्र, शंभूराजांचे, जिजाऊंचे, शिवरायांचे चित्र मुलांनी काढले. तसेच संध्याकाळी वक्तृत्व स्पर्धा, यामधनं मुलांमध्ये वक्तृत्व कला ही निर्माण व्हावी याकरता वक्तृत्व स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. आणि उद्या सकाळी शासकीय कार्यक्रमानंतर संध्याकाळी साडेचार वाजता शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमाला सर्व इस्टेटवासीय आणि परिसरातील जे गाव आहे त्या गावातील सर्व सभासदांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि ह्या वर्षाची जी कार्य स ह्या ह्या वर्षाची जी आमची समिती आहे, जसे की टी डी पाटील, नंतर किशोर पाटील, राहुल पाटील, रवी भाऊ, D M D M Patil, आणि इतर जे सभासद आहेत त्यांनी सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि
शिवनेरी किल्ला आहे जिथे शिवाजी महाराज यांचा जन्म झाला अ, झाला होता. अ, हे शिवाई मंदिर आहे जिथं जिजाऊ मातेने अ, वचन घेतलं होतं की जर माझा मुलगा झाला तर शिवाई मातेवरून माझ्या मुलाचं नाव ठेवीन. अ, शिवाजी महाराजांचा जन्म उन्नीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये झाला होता. हा किल्ला पुणे पुणे जिल्ह्यात अ, अ, जुन जुन्नर गाव तालुक्यात आहे. जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.